तर हैदराबाद गॅझेटियर विरोधातली याचिका फेटाळल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. आमचा न्याय देवतेवर विश्वास आहे, गोरगरिबांच्या बाजूनं न्यायदेवता उभी नेहमीच राहते आणि राहत आलेली आहे. सरकारनंतर गोरगरिबांचा आधार हा न्यायदेवता आहे. सरकारला त्यांची बाजू भक्कमपणे ही मांडावीच लागेल. अभ्यासक म्हणवणाऱ्यांनी एवढ्या वर्षात काहीही केलं नाही असं सुद्धा त्यांनी बोलून दाखवलं. तर मनोज जरांगेंचा गोलमेज परिषदेवरही निशाणा होता.
जनतेला न्याय देणार. काही वाईट नीतीचे लोक असतात की त्यांना गोरगरिबांच्या पोरांचं कल्याण होणे असं वाटत असतं, त्यामुळे त्यांचं पाऊल ते हमेशा मराठ्यांच्या विरोधात उचलतात. तर काय फरक नाही पडणार. न्यायदेवता आमच्या बाजूने आहे, गरिबाच्या बाजूने आहे, लोकशाही जिवंत आहे. आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे, त्यामुळे आम्ही काही टेन्शन घेत नाही, सगळं बरोबर होणार. आणि माझ्या समाजावर माझा आमचा दोघाचा एकमेकावर पक्का विश्वास, आज ना उद्या होणार. 45 वर्षामध्ये काय केलं मग आम्ही चाललोच ना बरोबर, आम्ही हळूहळू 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 चाललो. काही लोकांनी नुसते बोलले, ज्ञानी येतं, हुशार येतं, अभ्यासक येतं, थोडं थोडं नाही दिलं, उली उली नाही दिलं, सरसकट नाही दिलं. आणि कसं म्हणे दिलं ना समाजाला माहिती नाही देणार आहे आणि देणार मी, बरोबर करतो मी. फक्त मराठीने रेटून खायचं आणि झोपायचं, टेन्शन घ्यायचं नाही. मी आहे गैरसमज पसरणाराकडे ध्यान द्यायचं नाही.